ओबीसीचं काम होणार असलं तर त्यांनाही महामंडळ ही आपलं काय उपसमिती गठीत केली असं म्हणणं नाही. तुमचं म्हणणं आहे गठीत केली, चांगली गोष्ट आहे, हरकत नाही, आमचं काय म्हणणं नाही. पण मी माझ्या समाजाला आरक्षण मिळवून देण्यास सक्षम आहे. कुणी कितीही उपसमित्या काय केल्या, कोणी कितीही टोळ्या माझ्या अंगावर काय पाठवल्या, कोणी राजकारणाचे तिकडच्या राजकारणी लोकांचे शब्द ऐकून इकडं आमचा मराठवाड्याचा काढलेला GR, मराठ्या तो काढलेला GR कुणबीच्या बाबतचा कितीही कुणी अफवा काय सोडल्या काय केलं तरी माझ्या गरिबाला आरक्षण मी देणार, देतोय, हे माझ्या गरीब मराठ्यांना पटलेलं आहे. त्यामुळं आम्ही कोणी काय टेन्शन घेत नाही. आणि ओबीसीत मराठ्यांना मीच घालणार आणि मराठवाड्यातल्या मराठ्यांना आरक्षण मीच देणार, त्याच्याशिवाय मी आणि माझा समाज मागं हटत नाही. त्यामुळे कोणी किती काय झालं तरी आम्हाला काही फरक पडत नाही त्याचा.
ओबीसी समाजासाठी
आणि माझं याला जोडून म्हणणं आहे, ओबीसी समाजाला जसं तुम्ही उपसमिती गठीत केली, आणखीन एक काम करा ना राव, तुम्ही या राज्यातल्या सगळ्या 14-14.5 कोटी जनतेचे तुम्ही मालक आहात. दलित मुस्लिमांसाठी सुद्धा उपसमिती करा ना, एक उपसमिती त्यांच्यासाठी करा, एक उपसमिती शेतकऱ्यासाठी करा सेपरेट, दोन करा, त्या आदिवासींसाठी एक करा उपसमिती आणि मायक्रो ओबीसीसाठी एक करा. कारण ओबीसीची उपसमिती मायक्रो ओबीसीच्या काही कामाला येणार नाही. हो द्या ना गरिबाचं थोडं कल्याण मग करायचंच ना, तर करा ना. जसे तुम्ही महामंडळ केलं ते मागं, तसे त्या पण उपसमित्या करा.
एक आणखी त्यात महत्वाचं असं की उपसमिती ही नवीन नाही, मात्र गेल्या वेळेस उपसमितीला छगन भुजबळ अध्यक्ष होते, आता त्यांच्या जागी बावनकुळेला करण्यात आलं आणि कुठेतरी छगन भुजबळाचे पंख काटण्याचे प्रयत्न सुरू आहे अशी चर्चा आहे त्यांच्या नाराजीमुळे.
नाही नाही, ते भुजबळ म्हणजे काय, ते कुठलं गेलं एखादा पक्ष किंवा राजकीय अस्तित्व संपवणारा, पक्षाचं अस्तित्व संपवणारा माणूस, कार्यकर्त्यांचं अस्तित्व संपवणार, त्यामुळे ते बावनकुळे साहेब चांगले वाटले असते त्यांना. आणि आपल्या मला काय करायचं त्यात कोणाला केलं तरी, तो माझा विषय नाही. माझा विषय आरक्षण, मी त्याच्यात तुटून पडलेलो आहे. मी कसलाही मुलायजा करत नाही. कोणी किती आमच्या संभ्रम निर्माण केला तरी माझा समाज कोणावर विश्वास ठेवत नाही, मी पण कोणावर ठेवत नाही. कारण माझ्या समाजाला माहिती आहे, हे जे आत्ता बोंबलतेत, जे संभ्रम निर्माण करतेत GR बद्दल याच्याबद्दल, हे आधी कुठं झोपले होते? हे आधी काय येत नाहीत, बैठकाला बोलवल्यावर येत नाहीत, मुंबईत बोलवल्यावर येत नाहीत, हे कुठं कशातच नसतेत, हे फक्त टीव्हीवर असतात, फक्त टीव्या, उठलं की टीव्या, उठलं की टीव्या, एवढं रोज असते ते, बाकी काही नाही. मला बोलायचे नव्हते हे अभ्यासक, खरंच बोलायचे पण नव्हते. मराठा.